प्रत्येक आईवडिलाला असं वाटत असतं की आपल्या मुलानं काहीतरी शिकावं, त्याच्यात चांगले गुण यावेत, परंतु आजकाल मुलांना असे संस्कार मिळत नाहीत. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक आई आपल्या मुलाला झापत आहे आणि तिथेच त्याला चांगले संस्कार देते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक आई आणि मुलगा मेट्रो पकडण्यासाठी तिकीट काउंटरपासून जात असतात, तर मुलगा आईच्या लगेच मागे माग जातो तिकीट वाचवण्यासाठी. हे आईच्या लक्षात येताच आई तिथेच त्याला झापते. तर या व्हिडिओमध्ये आईचे संस्कार तिथे दिसलेले आहेत. तर आई नंतर त्याला पुन्हा त्या काउंटरमधून जाण्यास सांगते. तर आजकाल असेच संस्कार प्रत्येक मुलाला दिले गेले पाहिजेत अशा अनेक कमेंट्स नेटकऱ्यांच्या इथे येऊ लागलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तर प्रत्येक आईवडिलांनी असेच संस्कार दिले गेले पाहिजेत अशा सुद्धा अनेक नेटकऱ्यांच्या कमेंट्स इथं आलेले आहेत.